नर्मदे हर, हर हर नर्मदे. जे लोक पायी नर्मदा परिक्रमा करतात त्यांना परिक्रमा करताना वाटेत बरेच आश्रम लागतात. या आश्रमात सर्व संन्यासीजन अगदी मनापासून परिक्रमावासियांची सेवा करतात. परिक्रमा करताना कोणी आजारी पडले, काही दुखापत झाली तरी मोठ्या प्रेमाने त्याची काळजी घेतात. स्वतः हे संन्यासी जेवण बनवून मोठ्या आदराने सगळ्यांना खाऊ घालतात. परिक्रमेच्या मार्गात येणारी बहुतेक गावे सदन नाहीत. फक्त मोसमी पावसाच्या पाण्यावर यांची शेती आहे. क्वचित ठिकाणी नर्मदेचे पाणी शेतापर्यंत आणलेले दिसते. पण परिक्रमावासी दिसले की त्यांची आदराने चौकशी करून चार घास तरी त्यांना खाऊ घातल्याशिवाय पुढे जाऊच देत नाहीत. अतिशय शांत, सात्विक अशा स्वभावाची लोकं आपल्याला भेटतात. एवढ्या लोकांना खाऊ घालण्यासाठी या आश्रमांमध्ये शिदा तरी कोठून येतो हा मोठा प्रश्न आहे. काही आश्रमात गोपालन केले जाते. अगदी हे लोक काही राखून न ठेवता परिक्रमावासियांना दूध तूप देखील खाऊ घालतात. या भागातील समाज निर्धन आहे, पण मैयाच्या आशीर्वादामुळे त्यांच्यात सात्विकता भरपूर पाहायला मिळते. तर चला, आज आपण श्वेत वराह तीर्थास चाललो आहोत. चालताना या तीर्थाची आख्यायिका पाहू. महर्षी कश्यपांना दितीपासून दोन पुत्र झाले. त्यातील एक जन्मताच सोळा वर्षाचा झाला, त्याचे नाव हिरण्याक्ष, आणि दुसरा दितीने बारा वर्षापर्यंत गर्भातच ठेवला, तो हिरण्यकश्यपू. याने जन्मताच आईवडिलांचे गुण आणि अवगुण दोन्ही घेतले. पुढे त्याला मिळालेले राक्षसी संस्कार त्याचा वापर करून त्याने तिन्ही लोकांवर स्वामित्व प्रस्थापित केले. पृथ्वीवरील लोकांची दुर्दशा केली, यज्ञशाळा बंद केल्या, सगळीकडे विध्वंस केला, स्त्रीपुत्रांवर अत्याचार केले, पृथ्वी स्मशानवत केली. तेव्हा सर्व प्राणीमात्रांनी भगवान विष्णूंची प्रार्थना केली. तेव्हा हिरण्याक्षाला मारण्यासाठी त्यांनी वराह अवतार धारण केला. त्यास मारून जलमय झालेल्या पृथ्वीस पुन्हा त्यांनी प्रस्थापित केले. भगवंताच्या स्पर्शाने पृथ्वी पापरहित झाली. तसेच हिरण्याक्षाचा मित्र शंखासुराने चोरून नेलेले वेद पुन्हा ब्रह्मदेवांच्या हवाली केले. स्वतःची शुद्धी करण्यासाठी ते नर्मदा किना किनारी आले. निर्मलत्व प्राप्त करून घेण्यासाठी त्यांनी या ठिकाणी स्नान केले आणि भक्त कल्याणार्थ व सर्व दोष परिहारार्थ स्वतःच्याच नावाने या ठिकाणी शिवलिंग स्थापन केले. तेच हे तीर्थ श्वेतवराह तीर्थ होय. नर्मदे हर, हर हर नर्मदे.